नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आर टी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आर टी लॉटरीमध्ये पाहू शकता तीन लाख पाच हजार एकशे बावन्न अर्ज आले, त्यामधील दहा लाख एक हजार नऊशे सोळा जे विद्यार्थी आहेत, जे पाल जे पाल्य आहेत, तर त्यांची निवड झालेली आहे आणि वेटिंग लिस्टमध्ये पंच्याऐंशी हजार चारशे सहा कॅन्डिडेटची निवड करण्यात आलेली आहे. परंतु अद्याप ॲडमिशन अजून कोणाचंही कन्फर्म झाले नाही आहे. आजपासून ॲडमिशन प्रोसेस ही सुरू झालेली आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की जो दुसरा राऊंड आहे तो कधी सुरू होणार, तर या संदर्भात अधिकृत माहिती ॲडमिशन शेड्यूल या टॅबवरती क्लिक करायचं आहे. येथे अकॅडमिक इयर पंचवीस सव्वीस पाहायला मिळेल, ॲप्लिकेशन राऊंड वन तुम्हाला पाहायला मिळेल आणि येथे रेग्युलर सिलेक्शन लिस्ट तरी अशा प्रकारचा ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे शेड्यूल पाहू शकता की ॲडमिशनसाठी सतरा तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे. म्हणजेच अठ्ठावीस तारीख ही ॲडमिशनची प्रोसेसची शेवटची तारीख असणार आहे. परंतु लक्षात घ्या की मागील वर्षामध्ये पाहता तर ॲडमिशनची जी प्रवेश प्रक्रिया आहे तर यांना मुदतवाढ दिली जाते. त्यामुळे अठ्ठावीस तारखेपासून पुढे काही चार ते पाच दिवस मुदत देखील वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे साधारणतः मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यानंतर जी दुसरी सिलेक्शन यादी आहे, ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, तर अशा विद्यार्थ्यांकरता काही कारणास्तव ज्यांची निवड यादीमध्ये नावं आलेली आहेत परंतु त्यांचे अर्ज रिजेक्ट झाले किंवा काही जणांना शाळा नको आहे, तर या कारणामुळे जर अर्ज रद्द होत असतील तरच वेटिंग लिस्टमध्ये जे कॅन्डिडेट आहेत तर त्यांना संधी दिली जाणार आहे आणि ही संधी अनुक्रमांकानुसारच दिली जाते. त्यामुळे साधारणतः मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रतीक्षा करायची आहे, कारण का पहिली लिस्ट जे कॅन्डिडेट लागलेले आहेत, जे पाल्य जे प जे पाल्य जे विद्यार्थी लागलेले आहेत त्यांचं ॲडमिशन कन्फर्म झाल्यानंतर त्यानंतरच आर टीची प्रवेश प्रक्रियेची दुसरी निवड यादी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येईल. आणि लक्षात घ्या की admission in first regular selection list, तर येथे ज्यांचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं आहे तर येथे आकडेवारी पाहायला मिळेल. साधारणतः मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये दुसरी निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. जर काही तुमच्या शंका असतील तर आपल्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा प्रकारे आर टी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.